व्यावसायिक कामानिमित्तच पुस्तकांच्या एका दुकानात गेल्यानंतर विश्वनाथच्या हातावर तिथल्या पुस्तक विक्रेत्यानं एक पुस्तक आणून ठेवलं आणि तो म्हणाला, हे तुमच्यासाठी आहे. पुस्तकाचं नाव होतं अप्रेंटिस टू हिमालयन मास्टर. हे पुस्तक म्हणजे श्रीएम यांचा जीवन प्रवास आहे. विश्वनाथने ते पुस्तक एका बैठकीत वाचून काढलं आणि नंतर नेहमीप्रमाणे ते माझ्यासमोर धरलं. मीही ते पुस्तक वाचायला सुरुवात केली आणि स्वतःचा जो चिकित्सक स्वभाव आहे त्याला अनुसरून पुस्तकात आलेल्या प्रत्येक भौगोलिक ठिकाणाला मी गुगलद्वारे स्वतः बघत मॅप आणि पुस्तक असं ते कॉम्बिनेशन करून वाचून काढलं. अतिशय विस्मयकारक गुरुजींचा जो प्रवास होता तो मनाला पूर्णपणे हादरवून टाकणारा, हलवून टाकणारा होता. आम्हा दोघा पतीपत्नींचा विचार झाला की आपण या व्यक्तीला प्रत्यक्षात भेटलं पाहिजे आणि त्यानुसार विश्वनाथने सगळी शोधाशोध सुरू केली. पुढे शोध घेत असताना समजलं की श्रीएम हे वेगवेगळ्या प्रकारचे रिट्रीट करत असतात आणि त्या रिट्रीटमध्येच लोकांना ते क्रियेची दीक्षाही देतात. आम्हा दोघांनाही प्रचंड आनंद झाला. आपल्यालाही क्रिया मिळणार किंवा आपणही या प्रोसेसचा भाग होणार याचा तो आनंद होता. पुढे काही काळातच म्हणजे दोन तीन महिन्यातच केरळमधील कन्नूर येथे श्रीएमची रिट्रीट असल्याचं समजलं. रितसर प्रोसेस पूर्ण करून आम्ही त्या रिट्रीटमध्ये सहभागीही झालो. मात्र जाण्याच्या आदल्या दिवशी इथे अशा काही गोष्टी घडल्या की आमचं जाणं आयत्या वेळेला रद्द झालं. पुन्हा एकदा क्रिया घेण्यापासून आम्ही वंचित राहिलो.